माझ्या परसबागेमध्ये पपईच्या फळाने गच्च भरलेलं असं एक झाड होतं. पण अचानक आलेल्या सोसाट्याच्या वाऱ्याने, वादळाने हे झाड पूर्णपणे आडवं झालं. झाड आडवं झालेलं पाहून आम्ही अतिशय घाबरून गेलो, कारण झाड जर आडवं झालं तर एवढे सर्व आलेली फळं खराब होतील. मग काय करावे काही सुचेना. मी आणि माझ्या मिस्टरांनी हे आडवं झाड कसंबसं उभं करण्याचा प्रयत्न केला, पण काही केल्या हे झाड उभं राहिलं नाही, कारण ते आमच्या ताकदीच्या बाहेरचं होतं. शेवटी कसंबसं आम्ही सर्व ताकद एकवटून हे झाड उभं करण्याचा प्रयत्न केला. मी दोन साड्या आणल्या आणि दोन साड्याच्या साह्याने या झाडाला घट्ट आमच्या घराच्या ग्रिलला बांधलं आणि एक लाकडाची शिडी होती, ती शिडी आधार म्हणून या झाडाला लावली आणि अशा प्रकारे हे झाड कसंबसं उभा केलं. नंतर हे झाड व्यवस्थित उभं राहिलं आणि आम्हाला सर्व फळेसुद्धा खायला मिळाली. अशा प्रकारे आम्ही आमच्या परसबागेतील एका झाडाला वाचवल्याचा आनंद आम्हाला मिळाला, नाहीतर आम्हाला अतिशय वाईट वाटलं असतं. धन्यवाद.